Welcome to mahaspardha. मित्रांनो, काल 2 मार्च 2025 रोजी रात्री 12 वाजता lipik tanklekhak 2023 या परीक्षेकरता जे प्रेफरन्सेस द्यायचे होते त्याची टाइम लिमिट संपलेली आहे. बरेचसे उमेदवार ते प्रेफरन्स देण्यापासून वंचित सुद्धा राहिलेले आहेत, कारण बऱ्याच उमेदवारांनी शेवटच्या दिवशी ती प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी वेळ दिला, परंतु पहिले 6 दिवस त्यांचा इतर कालावधी गेला असेल की प्रेफरन्सेस कसे रँडमली लावायचे, सिक्वेन्स न लावायचे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा गोंधळ झाला असेल आणि शेवटच्या दिवशी त्यांनी प्रोसिजर सुरू केल्यामुळे बरेच जण वंचित राहिलेले आहेत. अंतिम टप्प्यावर त्यांनी मेसेज वगैरे केले, इतर उमेदवारांची साथ घेतली, परंतु त्यांच्या काही प्रोसिजरमध्ये काही चुका, एरर येत होत्या, त्या क्लिअर करता आल्या नाहीत वेळेवर त्यांना, त्यामुळे ते त्यांचं राहून गेलं. ज्या उमेदवारांना तशाच पद्धतीच्या सेम चुका होत होत्या, एरर येत होत्या, त्यांनी त्यात सुधारणा केल्यानंतर ऑटोमॅटिकली त्यांचं सेव्ह प्रेफरन्सेस झालेलं आहे. बऱ्याच उमेदवारांना पीडीएफ उपलब्ध झालेली नाही, परंतु सेव्ह प्रेफरन्सेस झाला असेल आणि एक्झिट झाला असेल तर त्यांचे कदाचित प्रेफरन्स आहेत ते सेव्ह झाले असतील. परंतु आता सगळ्यांना वेध लागलेले आहेत ते म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टची आणि ऑलरेडी टॅक्स असिस्टंटचं ऑप्टिंग आउट सुद्धा झालेलं आहे, म्हणजे त्याची फायनल सिलेक्शन लिस्ट बाकी आहे आणि क्लर्कची फक्त आता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट बाकी आहे, त्यानंतर क्लर्कचं ऑप्टिंग आउट होईल. म्हणजे आता पुढचे टप्पे कसे असतील तर आता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट क्लर्कची येईल क्लर्कच्या बाबतीत आणि त्यानंतर तुमचं ऑप्टिंग आउट होईल आणि ऑप्टिंग आउट सुद्धा 7 दिवसाचाच कालावधी राहील. 7 दिवसाच्या कालावधीनंतर ते फायनल सिलेक्शन लिस्ट येणार आहे. तशाच पद्धतीने आता टॅक्सचे हे सगळे टप्पे पूर्ण झालेले आहेत इथपर्यंत. आता फक्त त्याची फायनल सिलेक्शन लिस्ट बाकी आहे. फायनल सिलेक्शन लिस्ट नंतर जर आयोगानं असा निर्णय घेतला की आता क्लर्क आणि टॅक्स ह्या दोघांचीही दोन्हीपैकी एकच पद कोणतं तरी सिलेक्ट करा, असा जर निर्णय घेतला तर निश्चितपणे त्याच्यासाठी एक टप्पा वाढू शकतो आणि निश्चितपणे याचा फायदा होऊ शकतो. आता जे 15,059 उमेदवार होते GML मध्ये, म्हणजे आयोगानं जी सांगितलेली आहे माहिती मॅटमध्ये, त्यामध्ये 15,059 उमेदवारांच्या पैकी म्हणजेच 75% उमेदवारांनी फक्त, म्हणजेच 11,408 उमेदवारांनी फक्त 280च्या 80 प्रेफरन्स फिलअप केले होते. आता उरलेले 25% जे आहेत त्यामध्ये त्यांनी कोणी एक केला असेल, कोणी 2, कोणी 3, कोणी 150, कोणी 175, कोणी 10 केले असतील. अशा पद्धतीने हे 25% उमेदवार आहेत. आता ह्या 25% उमेदवारांव्यतिरिक्त अजून देखील ह्या 75% उमेदवारांपैकी किंवा ह्या 25% उमेदवारांपैकी काही जणांचे प्रेफरन्सेस देण्याचे बाकी राहिले काल 2 तारखेला अंतिम दिनांकात. म्हणजे अजून पण ह्यात काहीतरी 1500 जर उमेदवार निश्चितपणे असणार आहेत. बऱ्याच जणांचे मेसेज येत होते की माझं आवर्जून राहिलं किंवा होतच नव्हतं. आता कमेंट बॉक्समध्ये पण आलेले आहे, काही जणांनी व्हॉट्सअपवर मेसेज केलेले आहेत. असे काहीतरी असतील 15,000तले काही 100, 200, 500 काहीतरी असतीलच, म्हणजे असे सुद्धा वंचित राहिलेले आहेत. आता निश्चितपणे ज्या उमेदवारांनी त्यांच्या प्रेफरन्सेसमध्ये एकच प्रेफरन्स दिलेला होता पूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा त्यांना तोच दिसत होता, त्या उमेदवाराचा कट ऑफ जरी 240 असला आणि इतर प्राधिकरणांचा म्हणजे 2 पासून 280 प्राधिकरणांचा जरी कट ऑफ 240 पेक्षा कमी लागला, म्हणजे 239च लागला, 230च लागला, कोणाचा 205 पण लागेल, कॅटेगरी वाईज तो कोणत्या कॅटेगरीतून आहे किंवा जनरलसाठी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी ती व्यक्ती मुकणार आहे. म्हणजे तुम्ही जर एकच प्रेफरन्स दिलाय तर त्याच प्राधिकरणाचा विचार केला जाईल असं आयोगानं त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये पण म्हणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की नो प्रेफरन्सेस ज्यांनी ज्यांनी दिले त्यांच्यासाठी सलाम आहे, कारण त्यांनी इतर उमेदवारांना, भावा बहिणींना निश्चितपणे नोकरीची संधी दिलेली आहे. तर अशी काही जाणीव असणारी उमेदवार निश्चितपणे आपल्या समाजात आहेत, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी असतंय. तर या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी आहेत की काही उमेदवारांनी इतर उमेदवारांना असं सांगितलं की तुम्ही माझा प्रेफरन्स नो प्रेफरन्स करा, मी तुम्हाला OTP वगैरे देतो, असे तुम्ही व्हॉट्सअप असेल, टेलिग्रामच्या माध्यमातून ऐकलं असेल. तर एवढी विश्वासू उमेदवार असतात की दुसऱ्यांना सुद्धा आपलं प्रोफाईल वगैरे शेअर करतात आणि तुम्ही तिथून नो प्रेफरन्सेस माझं फिलअप करून टाका असं सांगणारी आहेत. तर या व्यतिरिक्त अजून गोष्टी आहेत की दुसरी गोष्ट, आता जेवढे उमेदवार प्राधिकरण देणार होते तेवढ्याच उमेदवारांचा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट असेल किंवा फायनल सिलेक्शन लिस्ट असेल यांच्यासाठी विचार केला जाणार आहे. म्हणजे त्यात काही जे नोटिफिकेशन आहे आयोगाचं, नोटिफिकेशन मध्ये काही शब्द असे वापरलेले आहेत, अनिवार्य, केवळ असे शब्द असल्यामुळं असं एक माहिती मिळते किंवा आपण अंदाज बांधू शकतो की ज्या ज्या उमेदवारांनी काल 2 मार्च पर्यंत 2/3/25 पर्यंत ज्या ज्या उमेदवारांनी प्रेफरन्सेस सेव्ह केलेले आहेत त्याच उमेदवारांचा ह्या फायनल सिलेक्शन लिस्ट असेल किंवा फायनल सिलेक्शन लिस्ट असेल किंवा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट असेल यांच्यासाठी विचार केला जाऊ शकतो. त्यामुळं जे उमेदवार नो प्रेफरन्सेस सुद्धा देणार नाहीत किंवा त्या वेबसाईटलाच हात लावणार नाहीत त्यांचा देखील कदाचित त्या प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट असेल किंवा फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येणार नाही असा अंदाज आपण एक बांधू शकतो. कारण आयोगाने काही असे शब्द वापरलेले आहेत त्याच्यानुसार आपल्याला समजू शकतं की अनिवार्य आहे, केवळ असे जे शब्द आहेत, त्यामुळे निश्चितपणे असा अंदाज बांधू शकतो आपण. त्यामुळे जरी ही संख्या आता 15,000 उमेदवार होते, 15,000तून 7,000 जागा ऍव्हरेज भरायचे समजून चला, म्हणजे एकाच दोनच रेशो आहे आणि हा रेशो पुढे जाऊन हा 75-25 असा जर गृहीत धरला आपण, जो की 75% उमेदवारांनी कमीत कमी प्राधिकरण निवडलेली होती आणि ह्यांनी 280 प्राधिकरण निवडलेली आहेत, त्यातनं पण काही उमेदवार अजून 2 तारखेला वंचित राहिलेले आहेत. आणि शिवाय 75% जरी 280 प्राधिकरण उमेदवारांनी भरले असली तरी त्यातले काही उमेदवारांनी नो प्रेफरन्सेस वगैरे असे निवडलेले आहे, काही उमेदवार ह्या स्पर्धेमध्ये म्हणजे या प्रक्रियेमध्येच भाग घेतलेला नाही, त्यामुळं हा आकडा कदाचित कमी पण होऊ शकतो ना. म्हणजे ह्या 15,000तून जरी 4,000 उमेदवारांनी प्रेफरन्स कमी निवडलेले असतील, काही उमेदवारांनी नो प्रेफरन्स केले असतील, काही उमेदवारांनी या प्रक्रियेमध्येच भाग घेतला नसेल, तर हा आकडा निश्चितपणेच वाढतोय, जेणेकरून इतर उमेदवारांना संधी मिळेल. आणि त्याचा संदर्भ दुसरा असा आहे की जसं आता सांगितलं की एका उमेदवाराचं एकच प्राधिकरण त्यांनी निवडलं असेल आणि त्याचं तेवढ्याच प्राधिकरणासाठी विचार होणार असेल, भला त्याचा 240 स्कोर आहे आणि इतरांचा जरी 230 लागला तरी त्याचं प्राधिकरण इथं सिलेक्ट नव्हतं 2 नंबरचं किंवा 3 नंबरचं, असं 280 पर्यंत किंवा 150 पर्यंत, त्यामुळे इकडे त्याचा विचार होणार नाही. त्यामुळे 240 जिथं कट ऑफ लागलाय तिथं त्याचा विचार होईल केवळ, आणि त्याच्यापेक्षा कमी मार्क्स असतील किंवा जास्त मार्क्स असतील तिथं त्याचा विचार निश्चितच होणार नाही. त्यामुळे इतर उमेदवारांना ज्याची रँक कमी आहे, खालची आहे 5,000, 2,000, 2,500 किंवा इतर मुलींच्या बाबतीत 8-10 हजार, तर त्यांना निश्चितपणे त्याचा फायदा होतो. आता सगळी आता सगळ्यांचा वेध आहे तो म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट असेल किंवा आता सगळ्यांना आतुरता आहे ती म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, आणि त्यामध्ये ज्यांचं नाव येईल त्यांचं सिलेक्शन फायनल आहे एवढं निश्चित. पण ज्यांचं त्यामध्ये नाव येणार नाही त्यांनी ऑप्टिंग आउटसाठी प्रयत्न करणे. ऑप्टिंग आउटसाठी प्रयत्न केल्यानंतर त्यांचं पुन्हा एक त्यानंतर जी फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल त्यामध्ये नाव येऊ शकतं किंवा नंतर पुढची जर प्रक्रिया झाली वेटिंग वगैरे तर त्यामध्ये नाव येऊ शकतं. अशा पद्धतीने हे टप्पे तुम्हाला पार करावे लागणार आहेत. त्यानंतर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस आहेत. त्यामुळे आता ज्यांनी प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये येण्यासाठी नो प्रेफरन्सेस द्या म्हणून असं आव्हान केलं होतं, त्याच पद्धतीने ह्या ऑप्टिंग आउटसाठी आव्हान करावं लागणार आहे आणि सगळ्यांच्या संपर्कात राहावं लागणार आहे. बऱ्याच उमेदवारांनी पोस्ट होल्डर असतील, पोस्ट होल्डरनी त्यांचे प्राधिकरण जरी 280 निवडले असतील तरी त्यातून त्यांनी प्रेफरन्सेस केवळ 150 कोणी दिलेत, 50 कोणी दिलेत, कोणी 10 दिलेत किंवा कोणी 3-4 असेच दिलेत. त्यामुळे ही एक संधी आहे इतरांना की इथं जर त्याचं सिलेक्शन होणार नसेल तर निश्चितपणे सगळेच प्रेफरन्स त्याच्यासाठी अवेलेबल राहतात. त्यामुळे अशा पद्धतीनं आता सगळ्यांनी ऑप्टिंग आउटसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. वेध लागलेले आहे, निश्चितपणे तुम्हाला आतुरता आहे की गुलाल उधळायचा आहे, त्यासाठी वाट पाहावी लागेल, कारण 7000चा हा सगळा उमेदवारांचा मॉब आहे सिलेक्शन लिस्टमध्ये येण्याचा. आणि त्याच्यासाठी जर आयोगानं मॅन्युअली काही गोष्टी करायच्या ठरवल्या तर म्हणजे कसं, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट त्यामध्ये जे उमेदवार कॅटेगरी वाईज किंवा प्राधिकरणा वाईज जे निवड होणार आहे, कारण प्रत्येक ठिकाणी जागा वेगवेगळ्या आहेत अशा, आणि त्यामध्ये सुद्धा कॅटेगरी असेल, सगळं समांतर आरक्षण वगैरे, ते जर पडताळून पाहायचं असेल तर निश्चितपणे त्याला काही मॅन्युअल गोष्टी सुद्धा कराव्या लागतील. आणि ह्या 7000 जागा असल्यामुळं कदाचित वेळ लागणार असेल तर त्याची वाट पण पाहावी लागणार आहे. आशा करूया की लवकरात लवकर निकाल येऊ द्या आणि तुमची ही होळी किंवा धुलीवंदन आहे ते निश्चितपणे रंग उधळून साजरी करूया, त्यामध्ये तुमच्या यशाचा रंग असेल. तर आशा करतो की तुमचं प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्येच नाव यावं आणि ऑप्टिंग आउटसाठी किंवा इतर गोष्टीसाठी तुम्हाला जास्त वेळ खर्च करायला लागला. तुमची मतं निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पुढच्या टप्प्यावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. Thanks for watching Mahaspardha.